नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाचं चक चक्र सक्रिय, राज्यात कसा राहील पाऊस? राज्यातील हवामानात थंडी टिकून आहे. विदर्भातील गोंदिया, भंडारा तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, पुणे आणि येथे चांगल्या थंडीचा गारवा जाणवत आहे. याशिवाय विदर्भाचे उर्वरित भाग, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही थंडीचा जोर कायम आहे. कोकणातही तापमान घटण्याचे दिसत आहे. तापमान सरासरीच्या तुलनेत मी कमी असून थंडी अधिक जाणवत आहे. बंगालच्या दक्षिण पूर्व भागात कमी दाबाचा क्षेत्र चोवीस नोव्हेंबरपासून सक्रिय झालेलं आहे. हे क्षेत्र पुढील दोन दिवसात उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. श्रीलंका किंवा तामिळनाडू किनारपट्टीकडे या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सिस्टीममुळे बंगालच्या उपसागरात ढगाची दाटी वाढलेली आहे. तामिळनाडूला धडक दिल्यानंतर या सिस्टमच्या उर्वरित भाग राज्यात पाऊस आणि याबाबत पुढील अंदाज स्पष्ट करतील. राज्यात पावसाची शक्यता नाही. सध्या राज्यातील वातावरणात पावसासाठी अनुकूल नाही. रात्री किंवा उद्याही राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. थंडी मात्र कायम राहील. आणि नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूरचा उत्तर भाग, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, भंडारा आणि गोंदियाचा काही भाग येथे तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. कोकण आणि इतर भागातील तापमान, कोकणातील किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस राहील, तर अंतर्गत भागांमध्ये चौदा ते सोळा अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील भागांमध्ये तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. पुढील दोन दिवसात थंडी थोडी कमी होण्याची शक्यता आहे. कमी दाबाच्या क्षेत्राचा दबावामुळे वाऱ्याची स्थिती बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या एक ते दोन दिवसात थोड्याफार प्रमाणात थंडी कमी होऊ शकते. यासंबंधी सविस्तर अपडेट्स पाहण्यासाठी आताच Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपणास नवीन अपडेट्स पाहायला मिळतील.